नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. दररोजप्रमाणे आपण एक महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन असतो, जसं की रेल्वे भरती, पोलीस भरती आणि तलाठी भरती व सरळ सेवा भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा हा प्रश्नसंच आहे. ठीक आहे, मग आजसुद्धा आहे आणि आपला हा जो महत्त्वाचा प्रश्नसंच सरळ सेवेसाठी आणि इतर सर्व भरतीसाठी उपयुक्त आहे असा. ठीक आहे, चला तर मित्रांनो, जे काय आपले मित्र भरतीची तयारी करत असतील त्यांच्यापर्यंत ही लिंक नक्की पोहोचवा. ठीक आहे, चला तर बघा आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला आजचा हा प्रश्न क्रमांक पहिला. बघा प्रश्न क्रमांक पहिला तुमच्या समोर आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 मध्ये किती खेळाडूंना मिळाला आहे? बघा किती खेळाडूंना मिळाला, 1, 2, 3 की 4? चला सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 1.
आम्ही आम्ही दारू आलो दोन दोन सारंगा देता एखादा अरे आई आली नमुने
बघा बघा प्रश्न क्रमांक पहिला तुमच्या समोर आहे.
विश्रांती ना खाऊन खाऊन काय खाणार आहे?
चला सर्वांनी उत्तर द्यायचं. पहा प्रश्न क्रमांक पहिला. बघा काय विचारलं, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 मध्ये किती खेळाडूंना मिळालेला आहे? किती खेळाडूंना मिळाला? चला सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक पहिला. सर्व क्लिअर आहे ना? ओके, सर्व दिसू राहिलं सर्वांना? ओके, काय हरकत नाही. ठीक आहे मित्रांनो, बघा तर व्हेरी गुड. बघा जवळपास सर्वांनीच योग्य उत्तर दिलं. तर किती खेळाडूंना मिळाला? 4 खेळाडूंना. ठीक आहे, 4 खेळाडूंना. ठीक आहे, व्हेरी गुड. चला समोरील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आहे 2. बघा 2024 या वर्षी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? बघा किती, 19, 21, 27 की 32? चला सर्वांनी उत्तर द्यायचं. प्रश्न क्रमांक 2. चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 2. हा सर्वांना गुड इव्हिनिंग मित्रांनो. ठीक आहे, चला बघा आज थोडासा लेट झालो तरी सर्वांना. हा बघा प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर आहे. 2024 या वर्षी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? किती? बघा 19, 21, 27 की 32? चला सर्वांनी उत्तर द्यायचं. पहा प्रश्न क्रमांक 2.
मोबाईल नंबर 1. ठीक आहे. बघा किती खेळाडूंना मिळाला, सॉरी किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार बघा जाहीर झाला, लक्षात ठेवा. तर एकूण 32 खेळाडूंना. ठीक आहे, चला यानंतर पहा समोरील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, प्रो कबड्डी लीग 2024 विजेता संघ कोणता ठरला? बघा कोणता, आणि आपल्याला ऑप्शन दिले बघा U Mumba, Jaipur Pink Panthers, Steelers. चला यानंतर पहा समोरील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, भारतातील पहिला समुद्रावरील काचेचा पूल खालीलपैकी कोठे बांधण्यात आला? बघा कोठे, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा की बिहार? बघा भारतातील पहिला समुद्रावरील काचेचा पूल खालीलपैकी कोठे बांधण्यात आला? तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा की बिहार? हा व्हेरी गुड. ठीक आहे. बघा कोणत्या ठिकाणी, तर तामिळनाडू या ठिकाणी. बघा लक्षात ठेवा सर्वांनी की भारतातील पहिला समुद्रावरील काचेचा पूल कोणत्या ठिकाणी बांधण्यात आला, तर लक्षात ठेवा सर्वांनी कोणत्या ठिकाणी, तर तामिळनाडू या ठिकाणी. ठीक आहे, चला यानंतर पहा समोरील प्रश्न, प्रश्न क्रमांक आहे 5. बघा GSLV प्रक्षेपकाचे श्रीहरिकोटा येथून कितवे उड्डाण होणार आहे? ठीक आहे, कितवे बघा, 75वे, 80, 90 की 100वे? चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 5. चला सर्वांनी बघा प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर आहे. बघा काय विचारलं आपल्याला, GSLV प्रक्षेपकाचे श्रीहरिकोटा येथून कितवे उड्डाण होणार आहे? हा ठीक आहे, तर बघा सर्वांनी लक्षात ठेवायचं. हा बघा कितव्या, तर 75व्या. ठीक आहे, हा व्हेरी गुड. बघा सर्वांनी लक्षात ठेवायचं 75वी. चला यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, महाकुंभ मेळा 2025 मध्ये कोठे आयोजित करण्यात आला आहे? बघा कोणत्या ठिकाणी, प्रयागराजमध्ये, हरिद्वारमध्ये, उज्जैन की नाशिक? चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 6. चला लवकर उत्तर द्यायचं सर्वांनी प्रश्न क्रमांक 6. बघा काय विचारलं आपल्याला, महाकुंभ मेळा 2025 कुठे आयोजित करण्यात आला आहे? कोणत्या ठिकाणी, प्रयागराज, <coughs> हरिद्वार, उज्जैन की नाशिक? बरोबर, कोणत्या ठिकाणी?
लवकर उत्तर द्या सर्वांनी प्रश्न क्रमांक 6. तर लक्षात ठेवा कोणत्या ठिकाणी? व्हेरी गुड, प्रयागराज या ठिकाणी. चला ओके. यानंतर पहा प्रश्न क्रमांक 7, विंदांचे गद्यरूप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा कोण आहेत? डॉक्टर अशोक रसाळ आहेत, डॉक्टर सुधीर रसाळ, डॉक्टर विनोद भावे की डॉक्टर नाना रसाळ? चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 7. विंदांचे गद्यरूप या पुस्तकाचे खालीलपैकी लेखक कोण आहेत मित्रांनो? चला लवकर उत्तर द्या सर्वांनी. बघा डॉक्टर अशोक रसाळ आहेत, डॉक्टर सुधीर रसाळ, डॉक्टर विनोद भावे की डॉक्टर नाना रसाळ? ठीक आहे, बघा बरोबर. बघा कोण आहेत? तर लक्षात ठेवा सर्वांनी, डॉक्टर सुधीर रसाळ हे आहेत. ठीक आहे. यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, साहित्य अकादमी पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणास जाहीर झाला? बघा कोणास जाहीर झाला? आपल्याला ऑप्शन दिले doctor Arun Tikekar, doctor Ashok Ranade, doctor Anand Deshpande की डॉक्टर सुधीर रसाळ? चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 8. बघा साहित्य अकादमी पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणास जाहीर झाला? ठीक आहे, बघा कोणास जाहीर झाला? लक्षात ठेवा सर्वांनी, डॉक्टर सुधीर रसाळ यांना. ठीक आहे, चला आता समोरील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 9. बघा डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे किती वेळा पंतप्रधान झाले? बघा 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा की 4 वेळा? चल लवकर उत्तर द्या सर्वांनी प्रश्न क्रमांक 9. मोबाईल चेक कर. ठीक आहे, हा बघा बरोबर. बघा लक्षात ठेवा सर्वांनी की हा बघा काय विचारलं होतं की डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे किती वेळा पंतप्रधान झाले? तर 2 वेळा. ठीक आहे, हा चला बघा यानंतर पहा समोरील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी खालीलपैकी कोणते पद भूषविले होते? बघा कोणते पद भूषविले होते? भारताचे पंतप्रधान, भारताचे अर्थमंत्री, RBIचे गव्हर्नर की वरील सर्वच? चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 10. चला सर्वांनी उत्तर द्यायचं प्रश्न क्रमांक 10चे. बघा काय विचारलं? डॉक्टर मनमोहन सिंग यांनी खालीलपैकी कोणते पद भूषविले होते? कोणते? भारताचे पंतप्रधान, भारताचे अर्थमंत्री, RBIचे गव्हर्नर की वरीलपैकी सर्वच?
हां ठीक आहे, व्हेरी गुड. बघा काय विचारलं होतं की भारत, हां तर लक्षात ठेवायचे की डॉक्टर मनमोहन सिंग यांनी खालीलपैकी कोणते पद भूषवले होते? तर सर्वच बघा, सर्वच लक्षात ठेवायचे, सर्वच कोणते कोणते, भारताचे पंतप्रधान सुद्धा होते, भारताचे अर्थमंत्री सुद्धा होते, RBIचे गव्हर्नर, ठीक आहे, सर्वच होते, म्हणजे वरील सर्वच पद त्यांनी भूषवले. चला यानंतर पहा प्रश्न क्रमांक 11 काय विचारलं, शरीरातील तपासणीचा नका म्हणून कोणा ओळखला जाणारा अवयव कोणता? काय शरीरातील तपासणीचा नका म्हणून बघा कोणाला ओळखले जाते? फुफ्फुस, यकृत, हात की पाय? चला सर्वांनी उत्तर द्यायचं पहा प्रश्न क्रमांक 11. ठीक आहे बघा, हा व्हेरी गुड. काय म्हणतो नाही नारायण दादा, हा सर आज चिडून आले नाही दादा, ठीक आहे, हा नारायण दादा नाव घेतो सगळ्याच, बरोबर, ठीक आहे, व्हेरी गुड. बघा हा ओके, बघा ज्यांना नाही नाही मी आतापर्यंत कमेंट पाहिलीच नाही, ठीक आहे, माझा मोबाईल चार्जिंग
खिडकी ठेवलं.
हे बघ यार.
जाऊ दे मग.